मित्रांनो, आज आहे 25 जुलै 2025. आज निफ्टी म्हणजे मार्केट, शेअर मार्केट थोडक्यात पडलेलं आहे आणि पडलेला असतानाच आपल्याला धीर धरायचा असतो आणि कुठले चांगले शेअर्स आपल्या आवाक्यात आलेले आहेत, जास्तीत जास्त घेण्याच्या जवळ आलेले आहेत हे बघायचं आहे आणि पेपर ट्रेडिंग चालू करायचं आहे. हे पेपरवरती हे शेअर्स विकत घ्यायचे आहेत, फक्त पेपरवर. प्रत्यक्ष विकत घ्यायचे असतील तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच मग तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. तर बरेचसे शेअर्स आपण जे FMCG, IT, consumption, finance याच्यामधले पूर्वी जे सांगितलेले आहेत, फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर कसे निवडायचे आणि फंडामेंटलीच निवडायचे आहेत, तर हे कशा प्रकारे करायचं आहे हे आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि त्या प्रकारे जर आपल्याला शेअर दृष्टिक्षेपात येत असतील तर पोझिशनल करता तर भरपूर आहेत की जे तुम्हाला महिना, 2 महिने, 3 महिन्यामध्ये चांगले रिटर्न्स देऊ शकतात. तर असे हे साधारणतः 40%पर्यंत, म्हणजे तुमच्याकडे एखाद्या शेअरमध्ये 1 लाख गुंतवायचे असतील तर तुम्ही तो शेअर आज 40,000पर्यंत विकत घेऊ शकता. तर अशा लेवलला ते आलेले आहेत. जर तुम्हाला फंडामेंटली स्ट्रॉंग एखादा मिड कॅप किंवा स्मॉल कॅप मिळाला, अतिशय स्ट्रॉंग पाहिजेत कारण ह्याच्यामध्ये धोका खूप जास्ती असतो, तर त्याच्यामुळे जर असा शेअर तुम्हाला सापडला असेल तर तोही तुम्हाला विकत घ्यायला सुरुवात करायची आहे. पण ते शेअर्स मात्र फक्त 25%पर्यंतच विकत घ्यायचे आहेत. कारण आज आपण जर का पाहिलं तर निफ्टी हा अशा लेवलला पोचलेला आहे की जिथनं ब्रेकडाऊन होऊ शकतं. आणि ब्रेकडाऊन जर का आपण पाहिलं तर ह्याची नेक्स्ट लेवल येते ही, अरे बापरे, बरंच मागे गेलं आहे. फिबोनाची रिट्रेसमेंट बऱ्याच पूर्वीपासून आहे माझ्याकडे. ठीक आहे, याची लेवल आपण बघू. तर पुढची जी फिबोनाची रिट्रेसमेंट लेवल आहे ही डायरेक्टली 24,000ला आहे. तर 24,000पर्यंत निफ्टी खाली येऊ शकतो ताबडतोब. तर हे लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे तुमची हे ठरवा, काय स्ट्रॅटेजी ठरवा आणि तुम्ही पुढं जाऊ शकता.
हे पेपर ट्रेड करता मी सांगत आहे. तर निफ्टी खाली जाण्याचे चान्सेस वाढलेले आहेत आणि अशा वेळेस शेअर आपल्याला घेण्याची संधी मिळालेली आहे. म्हणजे पेपर ट्रेड करण्याची संधी खूप सुंदर मिळाली आहे. याच्यामधनं तुमचा अभ्यास परिपूर्ण होऊ शकतो. माझं कुठलंही रेकमेंडेशन नाही. सोनं चांदी हे जैसे थे आहेत. चांदीवर चालली आहे, सोनं जैसे थे आहे. सोनं फार पडेल अशातला भाग वाटत नाही. सोनं अजून फार फार तर 2-1 हजारांनी खाली जाऊ शकतं, जाईलच असं नाही, तेही वर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण चांदी तर डेफिनेट वर जाणार, हे जे आपण सांगतोय गेले कित्येक दिवस, हे अजूनही चालू आहे, हे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे पेपर ट्रेड घ्या. जर फिजिकली तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच निर्णय घ्यायचा आहे. माझ्या सांगण्यावरून खरेदी विक्री करायची नाही. आज मी स्वतः TCS विकलेला आहे आणि त्या जागी एक ITमधलाच चांगला शेअर की जो बऱ्यापैकी वर गेला होता पण पडला होता परवा, तर त्याचा फायदा मी आज घेतलेला आहे. परवा नाही, कालच पडला होता, त्याचा फायदा मी आज घेतलेला आहे. म्हणजे TCSमध्ये मला फार मोठ्या प्रमाणावर लॉस नव्हता आणि त्याच्यात जो पडझड झालेली आहे त्या पडझडीमुळे मला झाला तर 2 पैसे फायदाच होईल त्या शेअर्समध्ये. ठीक आहे. आणि आता परत ETF हे घेण्याच्या रांगेत येऊ शकतात, तर ETFवरतीही लक्ष ठेवा, त्यामध्येही पेपर ट्रेड करायचा आहे. जर तुम्हाला परत ETF विकत घ्यायचे असतील किंवा विकायचे असतील तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घ्यायचा. चला मित्रांनो, धन्यवाद. भेटू परत पुढच्या व्हिडिओत.